राग रुसवे विसरून वाढवा नात्यातील गोडवा, एकत्र येऊन साजरा करूया सण हा गुडीपाडवा. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुडीपाडवा लवकरच येत आहे, म्हणजे तीस मार्च रोजी. तीस मार्च रोजी आहे गुडीपाडवा. तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे, तो म्हणजे गुडीपाडवा मुहूर्त. आणि गुढीपाडव्याचा सण म्हणजे बघा, आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार आपलं नवीन वर्ष सुरू होतं. बघा, चैत्र नवरात्रीला देखील या सुरुवात होते. त्याच पद्धतीने नवचैतन्याची गुढी देखील आपल्या घरोघरी दारोदारी उभारली जाते. तर या दिवशी गुडीपाडवा येण्या अगोदर म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे, तो म्हणजे गुडीपाडवा. तर या शुभ मुहूर्तावरती अशा कोणती वस्तू आणायची आहे, म्हणजे काही तुम्हाला वस्तू सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला जी जमेल ती वस्तू तुम्हाला आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं की मी तुम्हाला सा-, सांगितलं, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुडीपाडवा आहे. व या दिवशी काही विशेष अशा वस्तू म्हणजे सोनं चांदी आपण खरेदी केलं तर ते आपल्यावर कधी मोडण्याची किंवा गहाण टाकण्याची आपल्यावरती वेळ येत नाही. अशा वस्तू किंवा एखादी प्रॉपर्टी विकत घेतली तर ती कधी गहाण टाकण्याची किंवा विकण्याची आपल्यावरती वेळ येत नाही. म्हणून अशा शुभ मुहूर्तावरती आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. सगळ्यात अगोदर तर बघा, सोन्याचे दर आता तर ढगाला जाऊन भिडले आहेत असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण आता सोनं घेणं प्रत्येकाच्या कुवतीचा प्रश्न राहिलेला नाही. म्हणजे ज्यांना शक्य आहे ते घेतात, पण भरपूर आता सोनं इतकं महागलेलं आहे की सर्वसामान्य लोक जाऊन या मुहूर्तावरती सोनं खरेदी करू शकतील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे बघा, तुम्हाला नाही शक्य तुम्ही अर्धा ग्रॅम एक ग्रॅम पर्यंत जरी या दिवशी सोनं खरेदी केलं शक्य असेल तर तरी देखील तुमच्यावरती कधीच सोनं मोडण्याची किंवा सोनं गहाण टाकण्याची वेळ येणार नाही. शक्य असेल तर बनवा, नाही शक्य तर तुम्ही चांदीची एखादी वस्तू किंवा देवघरात आपल्याला लागणाऱ्या वस्तू, मग ते एखादी मूर्ती असेल, स्वामींसाठी एखादं तुम्हाला अंगठी वगैरे असेल किंवा चांदीचा करंटा असेल, अशा पद्धतीने तुम्ही जी तुमच्यासाठी योग्य वाटेल किंवा चांदीचा सिक्का, आता सिक्का तर प्रत्येकाच्या घरामध्ये आहेच, तरी देखील चांदीचा सिक्का जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर तुम्ही चांदीचा सिक्का देखील तुम्ही विकत घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे नवीन काहीतरी घरामध्ये आणायचं आहे, समजा तुमच्या मुलींसाठी वगैरे तुम्हाला पैंजण वगैरे आणायचं आहे, मुलांसाठी हातातले कडं वगैरे आणायचं आहे, चांदीचं तुम्हाला घ्यायचं आहे, तर या दिवशी तुम्ही घेऊ शकता बिनधास्तपणे. त्याच पद्धतीने बघा, भरपूर लोक या दिवशी वाहन देखील खरेदी करतात, प्रॉपर्टी देखील खरेदी करतात आणि अगदी अगदी योग्य मुहूर्त या दिवशी मुहूर्त बघण्याची वेळ म्हणजे गरज लागत नाही किंवा वेळ कोणता चांगला कोणता, हे कोणतं ते कोणतं काहीच नाही. तुम्हाला दिवसभर तुम्ही कधीही या शुभ मुहूर्तावरती तुम्ही कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करणं असो किंवा वाहन खरेदी करणं असो तुम्ही करू शकता. आणि शक्य नाही तुम्हाला झालं सोनं चांदी खरेदी करणं वगैरे तर तुम्ही आवर्जून बघा, प्रत्येक महिलेची इच्छा असते की माझ्या देवघरामध्ये ही ही वस्तू असावी आणि श्रीयंत्र घ्यावं अशी प्रत्येक माझ्या ताईची इच्छा असणारच आहे. आणि एक प्रकारे म्हणतात का नाही, आपलं घर म्हणजे एका स्त्रीचं आपल्या संपूर्ण ते अस्तित्वच आहे आपलं घर म्हणजे. मग घरात ते किचन मधल्या वस्तू असो किंवा देवघरातली वस्तू असो ती आपल्याला प्रियच असते. म्हणजे एखादी वस्तू नसेल तर ती कधी घेईन असं आपल्याला होत असतं. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी श्रीयंत्र घ्यायचं आहे. कुबेर यंत्र नसेल तर कुबेर यंत्र तुम्ही आवर्जून घ्यायचं आहे. आणि बघा कुबेर यंत्र यांनी त्यांनीच घ्या ज्यांना कुबेर यंत्राची सेवा जमेल. आणि श्रीयंत्र घेतलं आणि कोणतंही यंत्र घ्या, श्रीयंत्र घ्या किंवा कुबेर यंत्र घ्या, तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करायचाच आहे. अभिषेक करून मग स्थापित तुम्हाला करायचं आहे. किंवा सोनं चांदी वगैरे घेतलं तर देवघरासमोर ठेवायचं आहे, हळदी कुंकू अक्षता टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, मनोमन माता लक्ष्मीचे तुम्हाला आभार व्यक्त करायचे आहेत. कारण जे काही आहे ते, ते सगळं आपल्या देवी देवतांमुळे, माता लक्ष्मीमुळे आहे बघा. आणि जर तुम्हाला श्रीयंत्र कुबेर यंत्र तुमच्या घरामध्ये असेल तर बघा या दिवशी आवर्जून तुम्ही नवीन वस्त्र आणा. जर महाराजांसाठी तुम्हाला वस्त्र घ्यायचे असतील तर महाराजांसाठी देखील तुम्ही या दिवशी वस्त्र घेऊ शकता नवीन. तसंच तर सकाळी उठून लगेच आपला प्रकट दिन पण असणार आहे, त्यामुळे तुम्ही नवीन वस्त्र देखील या दिवशी महाराजांसाठी खरेदी करू शकता, महाराजांसाठी अलंकार खरेदी करू शकता. त्याच पद्धतीने तुमच्या मुलांसाठी किंवा आपण स्वतः तर स्त्री आहे, मी आता एक स्त्री आहे, माझ्यासाठीच घ्यावं असं नाही, तुमच्या घरात अजून तुमची जाऊबाई असेल, सासूबाई असेल, मुलं असतील, त्यांच्यासाठी कोणासाठीही तुम्ही एखादं तर नवीन वस्त्र या दिवशी विकत घ्यावं एवढंच सांगायचं होतं. मग ते लहान मुलांसाठी घ्या किंवा मोठ्यांसाठी घ्या, पण कमीत कमी एक वस्त्र तरी तुम्ही विकत या दिवशी घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने ज्यांना महाराजांची मूर्ती आणायची आहे, महाराजांचा फोटो घरामध्ये आणायचा आहे तर आवर्जून आवर्जून पाडव्याच्या दिवशी आणा. आणि नाही शक्य झालं तर दुसऱ्या दिवशी प्रकट दिन आहे त्या दिवशी जरी आणला तरी देखील चालेल, पण पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही महाराजांना घरामध्ये आणलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांची प्राणप्रतिष्ठा केली प्रकट दिना दिवशी, तर याहून उत्तम दिवस, याहून उत्तम संधी तुमच्यासाठी नसणार आहे, एवढं लक्षात घ्या. त्याच पद्धतीने पिवळ्या कवड्या देखील या दिवशी आवर्जून आणायच्या आहेत, कारण पिवळ्या कवड्यांवरती आपल्याला सेवा करायची आहे. पिवळ्या कवड्यांवरती कोणती सेवा करायची या संबंधी लवकरच व्हिडिओ येणार आहे, कारण माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये करून घ्यायचा असेल, माता लक्ष्मीची अखंड प्राप्ती जी प्राप्त लक्ष्मी आहे, जी आपल्या कर्मातली आपल्या नशिबातली आहे, ती तरी प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण पिवळ्या कवड्यांची सेवा करायची आहे. कोणकोणत्या सेवा करायच्या, कशा पद्धतीने करायच्या हे देखील आपण इन डिटेल सविस्तर मध्ये नक्कीच पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला मी जसं की सांगितलं, तुम्हाला ज्या वस्तू आवर्जून आणायच्या आहेत त्या तुम्ही आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्ही एखादी मूर्ती आणायची असेल, स्वामींचा फोटो मूर्ती असेल, स्वामींसाठी वस्त्र असेल, मुलांसाठी वस्त्र असेल, एखादा दागिना असेल, चांदीच्या वस्तू असतील, जी योग्य वाटेल, किंवा श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, दक्षिणावर्ती शंख जरी तुम्हाला या दिवशी आणायचा असेल तर तुम्ही आवर्जून आणू शकता. अशा पद्धतीने या छोट्या छोट्या वस्तू आहेत, यापैकी कोणती जी जमेल ती वस्तू तुम्हाला एक तरी वस्तू तुम्हाला विकत आणायची आहे जी तुमच्याकडे नाहीये आणि काहीच ना सगळं आहे तुमच्याकडे, तर महाराजांसाठी एक तरी वस्त्र विकत घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये. आणि श्रीयंत्र वगैरे मूर्ती वगैरे तुम्ही आणली तर ते अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करून मगच तुम्हाला स्थापित करायचे आहे.
श्रीयंत्रावरती अभिषेक कशा पद्धतीने करायचा, श्रीयंत्र स्थापित कशा पद्धतीने करायचा या संबंधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, आवर्जून नक्कीच पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.